तुम्ही भलेही पापी नसू द्या, पण पापाच्या बाजूने असल्यावर तुम्हालाही पापाचा हिशोब द्यावाच लागतो. वास्तविक पाहता धृतराष्ट्राला 101 मुलं होती, 100 गांधारीकडून झालेली आणि एक दासीकडून. महाभारत युद्धात गांधारीची 100ही मुलं ठार झाली, पण खरंच ती सगळी पापी होती का? नाही, ती पापाची भागीदार बनली, कारण ती त्यांच्याकडून उभी होती. तिसरा कौरवपुत्र विकर्ण हा एकमेव कुरुपुत्र होता ज्याच्यावर विदुरचा प्रभाव होता. याने जुव्याच्या खेळाला विरोध केला होता. सोबतच द्रौपदी वस्त्रहरणाला विरोध करणारा हा होता. हा पांडवांकडूनच मारला गेला, पण त्याच्या मृत्यूवर पांडवांनी विलाप केला होता. युयुत्सु हा दासीपुत्र होता आणि हा पांडवांच्या बाजूने युद्धात उतरला होता, जो स्वतःच्या भावाकडून मारला गेला.